नमस्कार.
नमस्कार.
राम राम, रामकृष्ण हरी, गुडाईमशी.
कुडाईमशे.
मी Uttam Kaka Shitole, IMC crown ambassador Maharashtra, Government of India skill development या ठिकाणी पुरस्कार प्राप्त. आज या मिशनमध्ये ज्या काम करत आहे, हे मिशन म्हणजे विषमुक्त शेती आणि रोगमुक्त कुटुंब. या माध्यमातून मी धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुका आणि याच तालुक्यातील चिवरी या गावामध्ये या ठिकाणी मी आज लाईव्ह आलेलो आहे. या ठिकाणी येण्याच्या पाठीमागचं कारण की आज भारत देशाचा आर्थिक कणा म्हणजे आपली शेती आणि आज प्रत्येकजण जे मुख्य उत्पन्न जे आहेत आज पैसे येण्याचे, जसं की आज खरीपामधले सोयाबीन असेल, तूर असेल, उडीद असेल, असे अनेक आहेत. पण सर्वात जास्त सोयाबीनची पेरणी अनेक भागामध्ये असते आणि या माध्यमातून मी चिवरी या गावातील प्रगतशील शेतकरी या माध्यमातून या ठिकाणी लहूजी दत्तू मोरे आणि त्यांचे चिरंजीव दयानंदजी लहू मोरे यांच्यासोबत या ठिकाणी ज्यांनी आत्तापर्यंत अनेक विद्यार्थ्यांना घडवून ही एक सामाजिकच सेवा केलेली आहे आणि आत्ता रिटायर झाल्यानंतरसुद्धा आज स्वतः त्यांना मिशन चांगलं वाटलं. स्वतःच्या शेतामधील अगदी रिझल्ट एकदम 2 वर्षापासून पाहिले, त्यांनी चांगले वाटले. स्वतःच्या आरोग्यावर त्यांनी शुगरसारख्या या भयानक बिमारीला पतीपत्नींना औषध घेतलं, यावरले रिझल्ट पण छान वाटले आणि या माध्यमातून या विषमुक्त शेती आणि रोगमुक्त कुटुंब या भारत अभियान मिशनमध्ये कार्यरत असणारे आमचे प्राध्यापक सतीशरावजी वडगावकर सर, नमस्कार.
नमस्कार.
गुडाईमशी.
कुडाईमशी.
तर यांच्या कार्याला खरोखर कौतुक करावं तेवढं कमी आहे यांचं, कारण आज अनेक शेतकऱ्यांपाशी पोहोचून आपला अनुभव आपण आपल्या शेतकरी बांधवांना सांगत आहेत आणि या माध्यमातून त्यांनी चिवरी गावातील या ठिकाणी मोरे या शेतकरी यांच्याकडे हे औषधं त्यांनी वापरण्यासाठी दिले होते. आता औषध म्हणलं की आता या ठिकाणी आपल्याला माहिती आहे फवारण्यासाठी हजारो नाही लाखो कंपन्या येतात, परंतु की आज आम्ही 18 वर्ष झालं हे मिशन चालू आहे आणि मी जवळजवळ 6 वर्ष प्लस झालं या मिशनमध्ये सतत कार्यरत आहे आणि या माध्यमातून 100पैकी 100 गुण घेऊन येणार आमचं ॲग्रो ग्रोथ बूस्टर ॲक्टिवेटर, त्याचबरोबर फ्लावर केअर आळीसाठी प्लांट केअर असे अनेक वेगवेगळे हे लिक्विड तर आहेत, परंतु पेरणीसाठी आमच्याकडं अगदी खताची दाणेदारमधून सेंद्रिय खताची बॅगसुद्धा आपल्याला मिळते आणि तिचा रिझल्ट तुमचा DAP 12-32-16, 20-20-0, 10-26-26 याच्यापेक्षासुद्धा 100 पट तरी किमान कमीत कमी जास्त आहे. हा वापरल्याशिवाय कळणार नाही, आम्ही सांगूनसुद्धा आपल्याला उपयोग नाही. तर आत्ता नक्कीच ज्या शेतामध्ये मी पोहोचलेलो आहे या शेताची परिस्थिती जर पाहिली तर अक्षरशः चहूबाजूने जे आज कड्या कपारीसारखं या ठिकाणी हे ठिकाण आहे, चौकून डोंगर अक्षरशः या ठिकाणी बघा, या ठिकाणी चहूबाजूने अशा पवनचक्क्या वगैरे बसवलेल्या, हा डोंगराळ भाग आहे, चौकडून हा डोंगर आणि या ठिकाणी अक्षरशः एकदम मुरमाड शेतावरली मुरमाड ही जमीन अक्षरशः माती म्हणलं तर अवघी 20 ते 30% आणि मुरुम जर म्हणलं तर 50 ते 60% या ठिकाणी या जमिनीत आपल्याला पाहायला मिळेल. आणि आज निसर्ग आपल्याला माहिती आहे की लपंडाव खेळत आहे, प्रत्येकजण पावसाची वाट पाहत बसलेला आहे अगदी आतुरतेनं. अगदी यावर्षी अशी परिस्थिती झाली की उन्हाळ्यातच पावसाळा होऊन गेलेला आहे. आणि या माध्यमातून आज या माळरानावरचं सोयाबीन कसं फुललेलं आहे, अक्षरशः मांडीच्या वरी सोयाबीन गेलेलं आहे. आणि आपण या ठिकाणी प्रत्यक्ष जे शेतकरी आहेत या ठिकाणचे प्रगतशील शेतकरी लहू दत्तूजी मोरे सर, राम राम.
राम राम.
मला या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट विचारायची की हे जे सोयाबीनचं पीक आहे, हे सोयाबीनचं पीक तुम्हाला कसं समाधानकारक वाटायला लागलं आहे का यावर्षी?
मी आत्तापासून शेती करायल्यापासून ही पहिलीच बार आहे याचा असं सोयाबीन यात.
बरं बरं, म्हणजे आतापर्यंत तुम्ही जशी शेती करतात त्यावेळेसपासून तुम्हाला असं एवढं छान सोयाबीन तुम्हाला म्हणजे कधीच म्हणजे असं आलेलं नाही?
आलंच नाही.
आलंच नाही. बरं, आणि जमिनीची काय परिस्थिती आहे तुमची?
नुसता खडूक आहे खाली, एक चार बोटच माती आहे खाली.
नुसता खडक आहे म्हणजे आणि यावर्षी तर अशी परिस्थिती झाली की प्रत्येक शेतकरी पावसाची आतुरतेनं वाट पाहते. जे आम्ही म्हणतो जिथे कमी तिथं आम्ही भरघोस उत्पन्नाची हमी या माध्यमातून या ठिकाणी आज कमी पाण्यावर कमी पावसावर सुद्धा पीक येण्यासाठी आमच्या या सेंद्रिय प्रोडक्टमध्ये एवढी ताकद आहे की भयंकर. आणि या माध्यमातून या ठिकाणी आज सोयाबीन असेल अगर इतर कुठलं तुमचं पीक असेल, प्रत्येक पिकाला फर्स्ट स्टेज ते लास्ट स्टेज पासून या ठिकाणी ॲग्रो ग्रोथ बूस्टर ॲक्टिवेटर हे तुम्ही वापरू शकता. याच्या माध्यमातून पिकांची वाढ जर पाहिली तुम्ही तर बघा आज कंडिशन सोयाबीनची ह्याच्या एकदम सगळी साररास सोयाबीन जे आहे. आणि शेत जर बघितलं तर कुठं उमाट तर कुठं लवण, या ठिकाणी अक्षरशः एकदम काही ठिकाणी असा खड्डा आहे. तर सगळीकडलं सोयाबीन ह्यांचं 2 एकरची 2 एकरचा जो प्लॉट आहे हा प्लॉट एकदम अतिशय जबरदस्त एकसारखा बसलेला आहे, हेच तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. आणि ह्या सेंद्रिय प्रोडक्टच्या माध्यमातून तुम्हाला पिकाची वाढ तर दिसेल, पण पिकावरलं तेज जर म्हटलं तर अक्षरशः पाहू शकता तुम्ही. याला कीड वगैरे काही लागली होती का?
नाही, हे औषध फवारल्यावर
फवारण्याच्या आधी?
नाही.
म्हणजे पानाला काय होलं?
पानाला लागलं होतं, पण हे गुरुजीनं औषध दिल्यामुळे.
बरं, म्हणजे ह्याला कीड पण लागली होती.
हां.
औषध फवारून किती दिवस झाला आज?
15 झाला असेल.
बरं, जवळजवळ 15 दिवस झालं. कीड लागलेली गेली का?
गेली समजा.
तर या माध्यमातून ॲग्रो ग्रोथ बूस्टर जे आहे ह्याच्यामध्ये कसलंही केमिकल नाही, जसे जेणेकरून आपण NPK नत्रस्फुरद पालाश तर आहेच, परंतु ह्याच्या ॲग्रो ग्रोथ बूस्टरमध्ये दुय्यम अन्नद्रव्य पण कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि गंधक आहेत, परंतु सूक्ष्म अन्नद्रव्य ज्याला आपण मायक्रोन्यूट्रन म्हणतो हे सुद्धा आमच्या ॲग्रो ग्रोथ बूस्टरमधून जे आपण दाणेदार खताच्या माध्यमातून तुम्ही घेतात हे आम्ही लिक्विडच्या माध्यमातून पण दिलेलं आहे. आणि फर्स्ट स्टेज लास्ट स्टेजपर्यंत पेरल्यामुळं वापरल्यामुळं याच्यापासून पिकाला लागणारी फुलांची संख्या भरपूर लागते, शेंगा मोठ्या होतात, दाणेदार टपोरी दाणा होतो आणि याच्यामध्ये उत्पन्न तुमचं भरपूर प्रमाणात निघतं. आणि त्याचबरोबर या ठिकाणी ॲव्हरेज तुम्हाला जास्त येतं, परंतु सोयाबीनच नाही तुमचं गहू, ज्वारी, हरभरासुद्धा नंतरचं जे पीक आहेत घेणारे हे सुद्धा वजनदार पीक होतात, ऊसालासुद्धा याचा खूप मोठा उपयोग होतो. तर या माध्यमातून या ठिकाणी आज यांनी फवारलेलं आहे. तर तुम्हाला आतापर्यंत जेवढे तुम्ही दिवसांना शेती करता त्याच्यामध्ये असं सोयाबीन तुम्हाला कधीच आलं नाही असं वाटलं?
नाही, कधीच आलं नाही.
हां, याच्यावरचं तेज बघा, अक्षरशः काय तेज आहे सोयाबीनवर. काय
माहिती झाली समजा आम्हाला.
हे सोयाबीनवरचं तेज सगळं पाहू शकता तुम्ही सर्व शेतकरी बांधवांनो. तर माझ्याबरोबर या ठिकाणी आमचे त्यांचे चिरंजीव दयानंदजी आहेत. काय वाटतंय भैयासाहेब की तुम्हाला हे तुम्ही आमच्या प्राध्यापक सतीशजी वडगावकर सरांवर विश्वास ठेवून तुम्ही हे औषध घेतले, तर हे औषध घेतल्यामुळं काय तुम्हाला आतापर्यंत समजा तुम्ही पिकं पाहत आलात लहानपणापासून आतापर्यंत, परंतु काय वाटलं तुम्हाला यावर्षी म्हणजे ह्या पिकामध्ये?
हां, प्रत्येक वर्षी आम्ही सोयाबीन करतोय, पण यावेळेस थोडंसं सरांनी औषध सांगायच्या अगोदर कीड लागली होती, थोडं थोडंसं पीक असं हे दिसत नव्हतं.
हां. हां हां.
तर सरांनी सांगितल्याप्रमाणे औषध घेतलो मी, फवारणी केल्यानंतर सर्व काही व्यवस्थित दिसतंय आता, एकदम छान असं दिसतंय, काळुंकी आलेली आहे, तेज तवान दिसतंय, फ्रेश वाटतंय आणि प्लस म्हणजे फुलं पण जास्त लागले.
अच्छा, तेज पण दिसायला लागले हां, फुलांची संख्या तर जर म्हणलं तर जवळजवळ हां चाहे हां बुडापासून ते पार शेंडेपर्यंत पाहू शकता तुम्ही अक्षरशः अशी फुलांची संख्या.
हां, फुलांची संख्या पण भरपूर लागलेली आहे. हां, ते शेंड्यापर्यंत. हां, छान आहे.
तर आता ही दुसरी फवारणी घेण्यासाठी या ठिकाणी फ्लावर केअर पर आणलेला.
आणि
या फ्लावर केअरचा असा फायदा आहे की फुलांची संख्या आणखी वाढवते, परंतु फुलगळती होऊ देत नाही. शेंगा लांब लांब होत्यात, शेंगा मोठ्या होत्यात आणि टपोरे दाणे होत्यात. आणि ॲक्टिवेटर हे सिलिकॉन टेक्नॉलॉजीमध्ये वापरल्यामुळं जरी पाऊस कमी पडला, पाऊस जरी कमी असला तरी हवेतलं जसं आपल्याला सकाळ सकाळी आपल्याला पानावर दैवार पडलेलं दिसतं, रात्री पाऊस आलेला असतो का? नाही. तसं हवेतलं पाणी जसं पानावर पडलेलं दिसतं, तर ही हवेतलं पाणी शोषण करण्याचं कार्य कोण करतं तर ॲक्टिवेटर. म्हणून कमी पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला हे वापरण्यासाठी आज लोक शेतकरी म्हणतात फवारलं असतं पण पाऊसच नाही. अगदी चांगला आहे, प्लस बाजू आहे तुम्हाला, पाऊस नाही म्हणूनच फवारा.
पाऊस नाही म्हणून का फवारा? हवेतलं पाणी शोषून घेण्यासाठी तुमच्याकडं कुठलीच अशी शक्ती नाही, तर ही महान अशी शक्ती तुमच्याकडे या ठिकाणी आलेली आहे. आणि ॲग्रोग्रोथ बूस्टर ह्याच्यामध्ये लिहेबेरी, आवळार्क, कोरफड, गोमूत्र आणि कडुलिंबार्क आहे. ह्याच्यामुळं याचा तर रिझल्ट म्हणलं तर आपला तो नाही, पेस्टिसाईडचं पण काम करतं आहे, टॉनिकचं पण करतं आहे आणि जेणेकरून NPK नत्र खताचं पण हे काम करतं आहे. तर या माध्यमातून तुम्हाला यावर्षी नक्की सोयाबीन भरपूर प्रमाणात निघणार आहे, एवढं 100% मी सांगतो. आणि हाच अनुभव आपल्या जवळच्या फक्त लोकांना, व्यक्तींना सांगा. याच ठिकाणी आज तुमचं आणि तुमच्या बंधूचं हे जे शेत आहे अगदी जवळजवळच आहे, बरोबर आहे? हां, तर या शेतामध्ये हा तुमच्या शेतामधलं सोयाबीन हा पूर्ण पट्टा, हां, हे फक्त फवारणी केली आहे बरं का, एक 15 ते 20 दिवस झालं. आणि याच ठिकाणी यांच्याच हे रासायनिक खतावरलं यांच्याच बंधूचं हे सोयाबीन आहे, पाहू शकता तुम्ही अक्षरशः. आणि या सोयाबीनची उंची अगदी गुडघ्यापेक्षा सुद्धा वर नाही, हे पूर्ण सोयाबीन त्यांचं पाहू शकता या ठिकाणी. यांचा पण 2 एकरचा प्लॉट आहे. तर यांची उंची आणि पिवळसरपणा सोयाबीनवरला किती आहे, अगदी जवळ एकाच दिवशी पेरलेलं हे सोयाबीन पाहू शकता तुम्ही. आणि याच ठिकाणी हे सोयाबीन बघा, हा 2 एकरचा पूर्ण यांचा पण पट्टा आणि हा आहे फवारणीचा तुम्हाला फायदा. आणि म्हणूनसाठी आज पाऊस जरी नसला तरी मी सर्व शेतकरी बांधवांना एवढीच विनंती करतो की कमी खर्चामध्ये भरघोस उत्पन्न आणि जेथे कमी तिथे आम्ही भरघोस उत्पन्नाची हमी या माध्यमातून आज आम्ही हे जे कार्य करत आहोत, तर या कार्याच्या माध्यमातून आज तुम्ही प्रत्येकजण काय हे ॲग्रोग्रोथ बूस्टर, ॲक्टिवेटर आणि फ्लावर केअर प्रत्येक राज्यात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात आम्ही प्रत्येक शेतकऱ्याची व्यवस्था केलेली आहे. किंवा जर तुम्हाला पाहिजे असेल तर ऑनलाईन पण तुम्ही या ठिकाणी मागवून घेऊन तुम्ही वापरू शकतात, आमच्याशी संपर्क करू शकतात. या माध्यमातून मी तुम्हाला एक मोबाईल नंबर देतो. आमच्या तुळजापूर तालुक्यामध्ये जिथं पाहिजे असेल तिथं आमच्या वडगावकर सरांचा मोबाईल नंबर सांगत आहेत सर.
9922.
9922.
21.
21.
84.
84.
02.
02. आणि अधिक जर तुम्हाला काही याच्या व्यतिरिक्त प्रत्येक पिकाला, फळाला, फुलाला, बागाला फर्स्ट स्टेज ते लास्ट स्टेजपर्यंत जर काही अधिक माहिती जर जाणून घ्यायची असेल तर नक्कीच माझ्याशी पण संपर्क करा. मी पण तुम्हाला नंबर देतो, 9730575777 हा माझा मोबाईल नंबर आहे. माझ्याकडून पण तुम्हाला बरीचशी माहिती काही फोनवर मिळेल. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला सर्व शेतकरी बांधवांना आवडला असेल तर याला लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा आणि हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर फॉरवर्ड करा. एवढंच मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. गुडाईमशी.
गुळेमशी.